नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आजपासून धरणे आंदोलन करत आहेत. विविध मागण्या, त्यांच्या विविध मागण्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज ते बसलेले आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाहीत, अशी त्यांची मागणी आहे.
शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा.
पेन्शन उपदान व अंशराशीकरणाची रक्कम व्याजासह मिळावी व इतर मागण्यांसाठी सेवानिवृत्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व अधिकारी संघटनेच्या वतीने जिल्हाध्यक्ष पांडुरंग पवार यांच्या नेतृत्वाखाली आज 22 जुलैपासून लक्षवेधी धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. जून 2024 पासून सेवानिवृत्त झालेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्ती उपदान व अंशराशीकरण रक्कम तात्काळ व्याजासह मिळावी, तसेच सेवानिवृत्तीचे प्रस्ताव पुन्हा पुन्हा परत पाठवू नयेत, सेवानिवृत्त झाल्याच्या दुसऱ्या दिवशी निवृत्ती आदेश व PPO सर्व आर्थिक लाभ मिळावेत, गट विम्याचे प्रस्ताव तात्काळ निकाली काढावेत, भविष्य निर्वाह निधीची रक्कम लवकर मिळावी, वरिष्ठ वेतन श्रेणीचे प्रस्ताव मंजूर करावेत, सेवानिवृत्त मुख्याध्यापक यांना एक वेतनवाढ देण्यात यावी, मयत, दिव्यांग, विधवा, परित्यक्ता यांच्या वारसांना पेन्शन प्रस्ताव तात्काळ मंजूर करावेत, या मागण्यांसाठी हे धरणे आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनात जिल्हाध्यक्ष पांडुरंग पवार, कार्याध्यक्ष लक्ष्मण दावणकर, बालाजी येळीकर, जिल्हा सचिव युवराज घंटे, जैनुद्दीन शेख, महिला आघाडी प्रमुख रंजना चव्हाण, रजनी जोशी, उषा यादव, मंगल डोंगरे, गुलाब पाटील, मंगल कदम, लातूर तालुका अध्यक्ष अलाबक्ष शेख, औसा तालुका अध्यक्ष बाळासाहेब हांडे, निलंगा तालुका अध्यक्ष PM Dhondev, Shirur Anandpal तालुका अध्यक्ष धनाजी लखनगावे, उदगीरचे तालुका अध्यक्ष मुरारी मुंडे, देवणी तालुका अध्यक्ष विजयकुमार आचमे, जळकोट तालुका अध्यक्ष विश्वनाथ गंगोत्री, अहमदपूर तालुका अध्यक्ष विनायक भिंगोले, चाकूर तालुका अध्यक्ष माधव सोनटक्के, रेणापूर तालुका अध्यक्ष शेषकुमार आकणगिरे आदींसह सेवानिवृत्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. यावेळी महाराष्ट्र शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे लातूर जिल्हाध्यक्ष पांडुरंग पवार म्हणाले की,
आज या ठिकाणी धरणे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालय लातूर या ठिकाणी करतो आहोत. हे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्हीही यांना हे दिले जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो सर्व खात्यातले जे कर्मचारी सेवानिवृत्त होतात, अगदी लिपिकापासून जे प्रशासकीय अधिकारी असतील तर त्यांचं त्याच महिन्यामध्ये अंशराशीकरण उपदान मिळतं. परंतु आमच्या या ठिकाणी प्राथमिक शिक्षकाचं अंशराशीकरण उपदान गेल्या 14 महिन्यापासून या ठिकाणी मिळालेलं नाही. तर या 14 महिन्यापासून न मिळाल्यामुळं या ठिकाणी एखाद्याचं जर 30 लाख रुपये जर अंशराशीकरण उपदान असेल तर त्यांना कमीत कमी 10% म्हणलं तर एक 3 लाख रुपये त्या ठिकाणी शासनाकडे आमच्याकडे आमचे जमा झालेले आहेत. एवढंच नाही तर आमचा हा प्राथमिक शिक्षक सेवानिवृत्त झाल्यामुळे त्यांना औषधाची गरज आहे. आज औषधासाठी त्यांच्याकडे ती पैसे नाहीत, परंतु कोणी बँकेचं लोन काढलेलं आहे ते बँकेचं लोन फेडण्यासाठी त्या ठिकाणी त्यांची हे नाहीत. कोणी एखादी मुलीचं लग्न असेल किंवा या ठिकाणी कोणी शेती खरेदी केली असेल तर या दृष्टिकोनातून सुद्धा त्यांच्याकडे ती अशा प्रकारचे पैसे नाहीत. परंतु हे नाहीत ती नाहीत. महाराष्ट्र शासनाच्या शासनाला इतर ठिकाणी गोंधळ घालण्यासाठी वेळ आहे, पण महाराष्ट्र शासनाला प्राथमिक शिक्षकाकडे लक्ष देण्यासाठी वेळ नाही. गेल्या 14 महिन्यापासून आमचा हा शिक्षकांना, प्राथमिक शिक्षकांना वेठीस धरण्याचं काम महाराष्ट्र शासनाने केलं आहे. एवढंच नाही तर सेवानिवृत्त जे काही आमचे गटविम्याचे प्रस्ताव असतील किंवा आमचे भविष्य निर्वाह निधीचे असतील व वरिष्ठ वेतन श्रेणी असेल, अशा प्रकारचे काही छोटे छोटे प्रश्नसुद्धा या ठिकाणी आमचे या ठिकाणी काय आहेत तर प्रलंबित असतात. परंतु या ठिकाणी शासनाला मी सांगू इच्छितो की महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी प्राथमिक शिक्षणाचा अन्याय दूर करण्यासाठी या ठिकाणी आमच्या या सगळ्या शिक्षकांचं हे झालेलं नुकसान भरून काढण्यासाठी आता तरी आमची प्राथमिक शिक्षकाची हाक ऐकावी आणि महाराष्ट्र शासनानं जागं होऊन या ठिकाणी आमचं अंशराशीकरण उपदान या ठिकाणी आम्हाला ताबडतोब देण्यात यावं. नाही तर या उपर आम्ही या ठिकाणी 15 ऑगस्ट रोजी सर्व प्राथमिक सेवानिवृत्त शिक्षक शिक्षक भगिनीसहित आम्ही मुंडन करून या ठिकाणी शासनाचा निषेध करण्याचा या ठिकाणी प्रयोग आणि त्यांना हे आमचे हाक ऐकू जाण्यासाठी आम्ही निषेध करणार आहोत.
आता 14 महिने होऊन गेले तरी आमच्या शिक्षक म्हणजे सेवानिवृत्त जे आमचे बंधू भगिनी आहेत त्यांना हा लाभ मिळत नाही.
सर, एवढं ह्यांना महिलाला पुस्तक.
त्याच्यात अंशीकरण, राशी अंशीकरणचं आहे, उपदानचं आहे, तर हे लाभ मिळत नाहीत. ह्या मोठ्या रकमा असतात आणि सेवानिवृत्तीनंतर आमचा पगार अर्धा होतो आणि तो पगार मग नंतर आमचं आजारपण असतं, नातवांचे लाड करणं असतं, तर या सगळ्या गोष्टी ज्या असतात ते आमचा पगार कमी झाल्यामुळे ते होत नाहीत. आणि म्हणून आम्हाला सुद्धा हा घरामध्ये सन्मान कमी होतो, समाजामध्ये सन्मान कमी होतो आणि आमच्याकडे जर वेळेत हा पैसा आला तर तो सन्मान या ठिकाणी वाढणार आहे. आणि शासन हे आमच्या हक्काची रक्कम आहे ती, आणि ती हक्काची रक्कम सुद्धा आम्हाला एवढे दिवस जर मिळत नसेल तर ती शासनानं आम्हाला व्याजासहित म्हणजे द्यावी. आम्ही ज्या दिवशी सेवानिवृत्त झालं त्या दिवसापासून आम्हाला त्या रकमेचं व्याज मिळावं, ही आमच्या प्रमुख मागण्या आहेत.